पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा शपथ घ्यायची लंकेले आग लावायची साडेतीन वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा हे एकच माणूस करू शकते <laughs> दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र हा अभि तू बायकोच पाहि ना पहिले अजे त्याला का महागाई समजा ज्यांना बायको टाकली जायना काही मुख्यमंत्री असे आहे का भोगे कपडे घालून बसले लेकरच नाही तर त्याने महागाई का भिंड समजणार आहे म्हणजे खतरनाक आहे हे आता जे विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय उत्तर <laughs> मग आता हे पक्ष फोडाफाडी गेली आता अजित पवार साहेबांच्या असं वाटून राहिलं असेल शरद पवार हाई का अहमदनगर का? लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ दिग्गज नेते उपस्थित होते शरद पवार संजय राऊत यांची जोरदार भाषण झाली परंतु ही सभा गाजवली ती नितेश कराळे यांनी नितेश कराळे यांच्या भाषणाने शरद पवारांना देखील हसू आवरेना मोदीवर टीका करताना नितेश कराळे यांनी मोदींचे वाबाडे काढले हे चोट्ट मंगळसूत्रावर बोलतंय अरे चोट्ट्या तुझ्या बायकोचं मंगळसूत्र ना आधी तू तर बायकोला सोडून पळून गेला आणि मंगळसूत्राच्या गोष्टी करून राहिला या चोट्याला काय महागाई समजणार याने तर बायको टाकली असा जोरदार गणाघात नितेश कराळे करत असताना संजय राऊत आणि शरद पवारांना देखील हसू आवरेना पाहूयात तो संपूर्ण व्हिडिओ आमच्या दाढीवाल्यानं एक नारा दिला अबकी बार चार पार आता ते चारशो पार कायचे होय त्या दाढीवाल्यानं सांगतलं नाही आहे हे समजून घ्या का थो जर चोट्टा सत्तेत आला तर थो तुमची डी ए पीची बॅग चारश पार नेणार आहे तुमचं पेट्रोल डिझेल चारशो पार नेणार आहे आणि त्याला जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा यानं एक नारा दिला आमच्या देशात या आया बहिणींच्या शिक्षणासाठी बेटी बचाओ आना बेटी पढाओ इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये जाती जातीत भांडणं लावले दोन महिने झाली दंगल पेटली ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला आणि ह्या बोलून काय राहिला दाढीवाला इस्रायल पेलेस्ताईन विवाद दुसरं तो चर्चा तिथं फोन केला म्हणते मी कुठं रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले युद्ध थांबवलं पाच दहा एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले एवढा धेरिंग याचं याच्या म्हणण्यानं युद्ध थांबते आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला सत्तावन्न दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर छत्तीस मिनिट हे छत्तीस सेकंद अरे तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं त्या स्त्रीची नग्न झिंड निघाली इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला जर तुम्हाला तुमच्या आया बहिन्यांची नग्न झिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाडीवाल्याने मतदान करजा नाही तर महाविकास आघाडीला इंडिया अलायन्सच्या एक एक उमेदवाराला सक्षम करा आणि त्याने निवडून आणा इतकं बदमास आहे अरे याची हद्द केव्हा पार झाली का या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर या ब्रिजभूषण लैंगिक अत्याचार केला त्याले तर पार्टीतून तर काललाच नाही त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला याईन ठेवला का नाही ठेवला आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं सव्वीस जानेवारीले त्याले पोलिसवाल्यानं वरून आदेश आले मारलं त्यास म्हणजे गोल्ड मेडल मिळून देणाऱ्या लोकायले आयले त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याने पदावरून काढलं आणि बरं निवडून कोणाला दिलं त्याच्या सोबत्याला दिलं कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी इतके बदमाश आहे आणि आता त्याच्या खासदारकीची शीट दिली अरे शेतकऱ्याची तूरी एकव्या बारा हजार गेली तर यांना इजी तोरून ओकल्यासारखी तुरीची दाय बोलावली त्याला माप नाही दंड नाही शेतकऱ्याचा विचार करते का हे पाहा तुम्ही आणि ते तुरीची दाय खपली नाही तुरीचे भाव चार हजारावर आले तर ते कंट्रोल लि भोगदाड पडलेली घुबड्यानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोल ले इकली बत्तीस रुपये किलो इकली का नाही इकली इकली का नाही ऐकली दोन हजार एकवीसने कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं अकरा बारा हजार आले डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं अवीन ऑगस्ट महिन्यात त्या अमेरिकेतून बारा लाख टन सोयाबीनची डिओशी ढेप बलावली अन त्या सोयाबीनचे भाव पाडले ऐन तोंडात घास जाणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं हा हे शेतकऱ्याचं कै आहे अरे लुटून खाल्लं या ना देश पाचशे अडतीस रुपये डी बॅग होती साडे तेराशे केली पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले खर्च वाढून गेला फवार्याच्या औषधावर जीएसटी लावली मग तुम्ही विचार करा हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते सांगा आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना शेतकरी उभ्यानं मिळाला पाहिजे म्हणून हे लक्षात ठेवा आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले त्याला वाटते का आता चित्र पालटते आणि आता का करायचं याचा पक्ष बोल बाळासाहेब मान्य बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके हा मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला हा आणि जेव्हा चार तारखेला रिझल्ट राहील ना सकाळी सातले काउंटिंग सुरू झाली का ज्यानं घड्याळ चोरून नेलं त्याचं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याय साहेबाच्या चरणी चरणी आणून ते अर्पण करण कारण त्या घड्याय हिची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे ते म्हणजे आदरणीय पवार साहेब ते घड्या दुसरं कोणी चालू नाही करू शकत आणि यायले पुन्हा सांगून देतो ठीक आहे यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे आदरणीय पवार साहेब आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो हो आणि तो डाव चार तारखेचा रिझल्ट लागू द्या मग तुम्हाला सांगा का तो डाव का आहे कारण साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवाचा शपथ घ्यायची लंकेले आग लावायची साडेतीन वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा हे एकच माणूस करू शकते अरे दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे त्याची कर्जमाफी केली दहा लाख चौतीस हजार करोड पण शेतकऱ्याची दीड करोड कर्जमाफी दीड लाख करोडची कर्जमाफी यायची ते करायला पैसे नाही म्हणते साले पण महाराष्ट्र भारताचे कृषी कृषी मंत्री होते पवार साहेब तेव्हा भारताचे पंतप्रधान होते दोन हजार नऊले मनमोहन सिंग त्यानं बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली हे का सांगते त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र हा अभि तू बायकोच पाहिलं पहिले तुला कुठं टाकून ठेवली अरे सिलेंडर चारशे चा सिलेंडर महाग वाटे त्या अकराशे तीस ने ह्या का महागाई समजा ज्याला बायको टाकली जायना काही मुख्यमंत्री असे आहे का भोगे कपडे घालून बसले लेकरच नाही तर त्याने महागाई का भिंड समजणार आहे अरे बरोबर आहे का नाही आम्हाला विचारा आमचे लेकर आहे प्रपंच आहे महागाईचे चटके आम्हाला समजते तुम्ही बायका टाकल्या तुम्हाला का भिंड समजणार आहे महागाई महागाई म्हणजे खतरनाक आहे हे आता जे विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय उत्तर <laughs> उत्तरचं कॅले उत्तरचं कॅलेंडर दक्षिणेत आणलं दोन हजार सव्वीस ले लोकसभेची डेडलाईन डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनाची संपणार आहे आणि भारत सरकार एक कमिशन नेमन आणि मतदारसंघाच्या सगळ्या बॉर्डर चेंज होईल तेव्हा ह्या का करण ह्या जर तुम्ही निवडून दिला हे इच्छी डेव्हलपमेंट नाही करणार तो तिच्ची करण कारण ते पार्सल तिथं वापस जाणार आहे डबल आता राखीव आहे म्हणून ते इकडं उडी मारलं त्यानं समजलं का म्हणून हे समजून घ्या मी तुम्हाला सांगून राहिलो म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ठीक आहे आणि एक, आ, एक साहेब एक सायन्समध्ये एक कॉन्सेप्ट आहे त्याले इन्फ्लुअन्स मॅग्नेटिझम म्हणते मग आता हे पक्ष फोडाफाडी गेली आता अजित पवार साहेबाला असं वाटून राहिलं असेल का आपणच शरद पवार आहे का का, का। <laughs> तर ते इन्फ्लुअन्स मॅग्नेटिझम म्हणजे जर तुम्ही मॅग्नेट घेतलं लोह चुंबक तर त्याले जर टाचण्या लावल्या तर पहिली टाचनी चिपकते दुसरी टाचनी म्हणजे एका एक टाचण्या चिपकते तर त्याले असं वाटून राहिलं का पवार साहेबाच्या सानिध्यात आहे का मीच मॅग्नेट झालो का का तर त्या ज्या टाचण्याची बघते त्याच्यातला एक भाग ते घड्या चोरून नेणारी आहे म्हणजे तुम्हाला समजून घ्या कन्सेप्ट काय आहे तर राजकारणात अजित पवार साहेबांचा आणलं कोण तर साहेबांचा ठीक आहे करंगई धरून येणारे हे माणसं आहे यायले महाराष्ट्रात आमदार केले खासदार केले असे लय लोक म्हणजे लहान लहान लोक साहेबावर टीका करून राहिले तुमची अवका नाही आहे सालीव अरे त्या माणसाचं किती मोठं योगदान आहे आणि तुम्ही का बोलून राहिले म्हणून हे जे सरकार आहे या सरकारनं शेतकऱ्याचा विचार नाही केला एक अग्निवीर सारखी स्कीम आणली आ अरे तलाठीची भरती होती है? हजार रुपये फी अबे कलेक्टर शंभर रुपयात होते भारतात तुम्ही तलाठी बनवायची फी हजार रुपये आकारून करून राहिले आम्ही सांगून सांगून पिसाळून गेलो येईल हा इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडं महाराष्ट्रातल्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यायनं नोकऱ्या दोनशे अडतीस क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट ठीक आहे कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला आणि प्रायव्हेटायझेशन करून टाकल्या मले समजलं मी आंदोलन केलं त्या गर्दीत आणि दुकानं टाकले मोदी चायवाला बेरोजगार पकोडा सेंटर त्याच्याच भाषेत त्याने थोपकारात आणली आठ दिवसात जी आर साल्यानं मग मागं घेतला असे आगुटत नाही म्हणून माय म्हणणं एवढंच आहे इंग्लिश बोलणारा खासदार आहे इंग्लिश बोलतेच ना फक्त अजून काही समोर आहे मग याय ना गेल मला इंग्लिश बोलणारा खासदार आहे मी म्हटलं बरं झालं पिणार गिनार आहे का नाही तर ठीक आहे म्हणून बोलणाराच आहे का असं विचारलं तर अना तुम्हाला सांगतो हे भविष्यात बीजेपीचा प्लॅन आहे का हे उरली सुरली तिकडे गेलेली शिवसेना आणि तिकडे गेलेली घड्याय हे खतम करायच्या मागं आहे मोजून चार शीटा दिल्या अठ्ठेचाळीस पैकी किती शीटा आणि अशा दिल्या का ज्या निवडून नाही येत मग तुम्ही विचार करा आता म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याले हे समजून घ्या का आपल्याला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे आणि दोनशे त्र्याहत्तरचा संसदेचा सरकार स्थापन करण्याचा आकडा आप आपल्याला जादू आकडा पार करायचा आहे आणि तो आकडा पार करायची जबाबदारी तुमची आहे या चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा तुमच्यासाठी या देशाचं संविधान वाचलं पाहिजे या देशातला शेतकरी बेरोजगार युवक वाचला पाहिजे त्याचं भवितव्य घाललं पाहिजे म्हणून याही वयात रोजच्या तीन सभा मी सोबत आहे आज पवार साहेबांच्या तीन सभा आज आहे त्या दिवशी बारामतीची तिसरी सभा होती ऊन त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस आमच्या वर्धेत इलेक्शन झालं त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस होतं अडीच तास पवार साहेब त्या गाडीवर मिरवणुकीत फिरले मले कमाल वाटली त्या फडक्यावर आपल्या टावेलवर थंड पाणी होतच जाईन पुसत जाय च तुम्ही विचार करा जर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आपल्यासाठी एवढं करू शकते आपण फक्त बटन दाबायची आहे की बरोबर एवढी बटन तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेला दाबा आणि चार तारखेचा रिझल्ट आपल्या बाजून लाईन मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी हात वर्त करा निवडून द्यायचं का शाबाश जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका